Manoj Jarange Patil यांना maratha समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी मोर्चा काढायची कधीच गरज पडली नसती, जर 40 वर्षाआधी maratha बांधवांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी जे सांगितलं होतं तेव्हा ते ऐकलं असतं तर. 40 वर्षापूर्वी एक दूरदृष्टी असलेला एक maratha नेता होऊन गेला, ज्याला दिसत होतं, कळत होतं मराठ्यांना आरक्षणाची किती गरज आहे. पण दूरदृष्टी असलेल्या पंजाबराव देशमुख यांचं maratha समाजाने कधीच ऐकलं नाही आणि त्याचे परिणाम आज हा maratha समाज भोगतोय. पण काय होता पंजाबराव देशमुख यांचा सल्ला आणि तो सल्ला न ऐकल्यामुळं maratha समाजाला काय किंमत मोजावी लागली, तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. मराठवाड्यातील maratha समाजाला सरसगट कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी करत manoj jarange patil यांचे मुंबईमध्ये 5 दिवस आंदोलन सुरू होतं. अखेर अनेक वर्षांच्या त्यागानंतर हैदराबाद गॅझेटरचा GR काढला, पण तो GR निघताच maratha समाजाला OBC मध्ये घ्यायला कुणबी लोकांचाच सर्वाधिक विरोध झाला, जे कालपर्यंत maratha होते. त्याचं कारण आहे मराठ्यांना कुणबी म्हणून ओळख देणं आणि त्यांना OBC मधून आरक्षणाचा लाभ मिळवून देण्याचं काम केलं ते भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख. पश्चिम महाराष्ट्र मराठवाडाप्रमाणे विदर्भात सुद्धा मोठ्या संख्येनं असलेला maratha समाज हा शेतकरी होता. शेतीवर अवलंबून असणारा समाज तुलनेनं मागास असल्यानं त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी प्रयत्न सुरू केले. पंजाबरावांनी maratha हाच कुणबी असल्याची प्रभावी मांडणी केली. देशाच्या राष्ट्रगीतात maratha शब्द येतो, भारतीय लष्करात maratha बटालियन आहे, महाराष्ट्रात राहतो तो maratha, मराठी बोलणारा तो maratha, याचा अर्थ maratha ही जात नाही हे सिद्ध होतं. भारत हा कृषी प्रधान देश असून शेती आणि शेतकरी आपल्या देशाचे प्राणभूत तत्व आहे असं पंजाबरावांचं मत होतं. 1881च्या जनगणनेनुसार maratha कुणबी या दोन भिन्न जाती नसून त्या एकच आहे. तसेच बॉम्बे गॅझेटर प्रमाणे maratha आणि कुणबी ह्या वेगवेगळ्या नसून एकच आहे हे त्यांनी स्पष्ट केलं. पंजाबराव हे भारताच्या राज्यघटना समितीचे सदस्य होते. 350हून अधिक डिबेटमध्ये त्यांनी महत्त्वाचा सहभाग घेतला. आरक्षणाचा निकष हा जात, पात किंवा संप्रदाय नसावा, तर आर्थिक दुर्बल घटक असावा. मग तो घटक कुठल्याही जातीचा, धर्माचा, पंथाचा का असेना, अशा घटकांना आरक्षण उपलब्ध करून देण्यात यावं हा विचार त्यांनी प्रभावी परखडपणे मांडला. 22 नोव्हेंबर 1949ला घटना समितीच्या समोर भाषण करताना त्यांनी आपले हे प्रखर विचार मांडले. कुणबी समाजाच्या सामाजिक विकासासाठी घटनेत तरतूद करण्याची मागणी देखील डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी डॉक्टर babasaheb ambedkar यांच्याकडे केली. इतकंच नाही तर 60च्या दशकात त्यांनी maratha शेतकरी maratha नसून तो maratha कुणबी आहे अशी मांडणी देखील केली. पंजाबराव देशमुखांची ही मागणी घटनात्मकरित्या मंजूर देखील करण्यात आली. यावरून त्यांनी भविष्याकडे दूरदृष्टी ठेवून मराठ्यांनी आपल्या प्रमाणपत्रावर कुणबी असल्याची नोंद करण्याचं आवाहन केलं.
त्यानंतर विदर्भातील अनेक शेतकऱ्यांनी आपण कुणबी असल्याची नोंद करून कुणबी असल्याची प्रमाणपत्र मिळवली. त्यामुळं विदर्भातील बहुसंख्य समाजाला पुढे कुणबी आरक्षण सुद्धा मिळालं. 1990ला आलेल्या मंडल आयोगाच्या शिफारशीनंतर कुणबी समाजाने आधीच आपल्या जात प्रमाणपत्रावर maratha हा उल्लेख वगळून त्याऐवजी कुणबी अशी नोंद केली होती. याचा परिणाम म्हणून 19% ओबीसी प्रवर्गात विदर्भातील कुणबी समाजाला देखील आरक्षणास स्थान मिळालं. पण जेव्हा पंजाबराव देशमुख ज्यावेळी maratha समाजाला कुणबी म्हणून नोंद करायला सांगत होते तेव्हा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागातील maratha समाजानं त्यांचे काही ऐकलंच नाही. आपण 96 कोळी maratha आहोत, आपण कुणबी म्हणून नोंद करणार नाही अशी भूमिका तेव्हा त्यांनी घेतली आणि त्याचे परिणाम आज भोगताय. आपल्याच maratha बांधवांनी त्यावेळी पंजाबरावांचं ऐकून कुणबी म्हणून जात प्रमाणपत्रावर नोंद केली, त्यांनाच ओबीसी मध्ये स्थान मिळालं आणि ज्यांनी नाही केली ते जात प्रमाणपत्रावर 96 कोळी maratha म्हणून राहिले. त्यामुळे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील बहुसंख्य maratha हा कागदपत्री maratha म्हणूनच राहिला, तो कुणबी म्हणून कागदपत्री झालाच नाही. परिणामी आज maratha समाजाला आरक्षणाची नितांत गरज भासू लागली. त्याचे कारण आहे मंडळी, गेल्या 2 दशकात मराठवाड्यातील शेतकऱ्यांची अवस्था अतिशय बिकट बनत गेली. त्यांना निसर्गाच्या लहरीपणामुळं तसेच शेती पिकाला योग्य तो भाव नसल्यामुळं शेतकरी कर्जबाजारी होत गेला. त्याचा परिणाम असा झाला, आतापर्यंत मराठवाड्यातील एकूण शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे, त्यापैकी 53% maratha समाजातील शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, त्यापैकी 58% छोटे शेतकरी आहे. याच आत्महत्या केलेल्या maratha जातीतील 53% कुटुंबामध्ये सध्या कुणी कमावणार नाही, कारण maratha म्हणून असल्यानं खाली 1 ते 2 मार्कावरून नोकरीच्या संधी हुकल्यानं याच maratha समाजाला शेवटी शेतीकडे जावं लागलं. पण शेती ही तोट्याची ठरत असल्यानं शेती व्यवसायातून बाहेर पडावं लागलं. यामध्ये maratha जातीचं प्रमाण सर्वाधिक ठरलं. सध्या मराठवाड्यात 62% समाज शेती व्यवसायातून बाहेर पडलाय. त्यापैकी 34% maratha कुटुंबांनी शेती कसवणं थांबवलंय. 25% कुटुंबांनी आर्थिक परिस्थिती हालाकीची असल्यानं त्यांच्या मुलांचे शिक्षण थांबवलंय. Gokhale Institute of Politics and Economics या संस्थेनं आत्महत्या केलेल्या 3000 शेतकऱ्यांच्या कुटुंबाच्या घरोघरी जाऊन भेट घेतली होती. त्या अहवालातून ही सगळी माहिती समोर आली होती. मंडळी, मराठवाड्यातील maratha तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील maratha आजपर्यंत शेतीवर जगला, पण आता निसर्गाच्या लहरीपणामुळं तसेच सरकारच्या धरसोडी धोरणामुळं शेती तोट्यात जात असल्यामुळं शेती त्याला जगू शकत नाही. जातीचा खोटा अभिमान भाकरी देऊ शकत नाही, याची जाणीव maratha समाजाला झाली. म्हणून गेल्या 2 दशकात आरक्षणाची गरज maratha समाजाला जास्त भासू लागली. maratha समाजाला आतापर्यंत राज्य सरकारकडून 3 वेळा आरक्षण दिलं गेलं. एकदा पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना, दुसरं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना. मात्र हे आरक्षण उच्च आणि सर्वोच्च न्यायालयात फेटाळलं गेलं, कारण ते 50% मर्यादा ओलांडत होतं. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी 10% दिलं, पण त्याचाही कोर्टात अजून वाद चालू आहे. त्यानंतर maratha समाजाचा योद्धा manoj jarange patil यांनी मुंबईमध्ये 5 दिवस आमरण उपोषण करत मुंबई maratha बांधवांनी चक्काजाम केली.
परिणामी फडणवीस सरकारची पूर्णपणे कोंडी झाली. पण जरांगे पाटील आपल्या मागण्यांवरती ठाम असल्यानं हैदराबाद गॅझेटर मंजूर करून घेतलं आणि अखेर मराठवाड्यातील मराठा समाजाचा मार्ग मोकळा झाला. पण पंजाबरावांचं ऐकून जे मराठे कुणबी झाले तेच कालचे मराठे आज मराठवाड्यातील मराठ्यांचे भाऊबंद झाले असं म्हणणं वावगं ठरणार नाही, कारण त्यांना त्यांचा भाऊ वाटेकरू म्हणून नको आहे. त्यामुळे पंजाबरावांचं तेव्हा आपण ऐकलं नाही याची ती आपल्या पूर्वजांची खूप मोठी घोडचूक होती, हे आज मराठवाड्यातील तसेच पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजाला नक्कीच वाटत असेल. पण आता याच मराठा समाजाला Manoj Jarange patil यांच्या कठोर त्यागामुळे भेटलेलं हैदराबाद गॅझेटर कोर्टात टिकेल का हा प्रश्न आता पुढे येत आहे. पण ते टिकेल का नाही हे पुढे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, मराठा समाजाचं हक्काचं आरक्षण या वंचित मराठा समाजाला भेटलं पाहिजे का? याविषयी तुमची प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.